नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. नवी मुंबई विमानतळाला दिबांचे नाव द्या, बाईक रॅली काढून भूमिपुत्रांची जोरदार मागणी. लोकनेते दिबा पाटील शेवटच्या श्वासापर्यंत न्याय हक्कासाठी लढले. देशपातळीवरील गोरगरिबांसाठी स्वतःच्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलेल्या नेत्यांमध्ये ते आहेत. उरणमध्ये प्रकल्पग्रस्तांचे जे ऐतिहासिक आंदोलन झाले त्याचे ते प्रणेते होते. त्या आंदोलनात 5 हुतात्मे झाले. त्यामुळे त्यांची जाण ठेवून तरी विमानतळाला दिबांच्या नावाबाबत आज तरी सरकारला सुबुद्धी सुचेल का? दिबांचा आज 12वा स्मृतिदिन आहे, म्हणजे ते जाऊन एक तप झाले तरी मात्र सरकारला जाग येत नाही. सरकार किती दिवस चालढकल करणार? दिबा पाटील यांचा स्मृतिदिन असून आज स्थानिक प्रकल्पग्रस्तांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांच्या नावाची लवकरात लवकर घोषणा करावी म्हणून वाशी येथून बाईक रॅली काढून सरकारला इशारा दिला आहे. सरकारचे म्हणणे जरी विमानतळाचे काम पूर्ण झाल्यावर नावाची घोषणा केली जाईल असे असले तरी सरकारने स्थानिकांच्या भावना लक्षात घेऊन लवकरात लवकर नावाची घोषणा करावी अशा मागणीसाठी आज वाशी ते पनवेल करंजाडे अशी मोटारसायकल रॅली काढली असून यात मोठ्या प्रमाणात स्थानिक प्रकल्पग्रस्त सामील झाले होते. तर नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव द्या, अन्यथा येणाऱ्या वेळेला सामोरे जाण्याची तयारी ठेवा असा सूर निघत होता.
आज असं आहे की लोकनेते दिबा पाटील यांचा स्मृती दिन आहे. या स्मृती दिनाने पूर्वीच नाव जाहीर व्हावं असं आमची एक इच्छा होती, परंतु केंद्र सरकारकडनं असं सांगितलं जातंय की ज्या दिवशी हे विमानतळ सुरू होईल त्या दिवशी ह्या नावाचा घोषणा होईल. परंतु अहमदाबाद, हैदराबाद, किंबहुना बेंगलोर या विमानतळांचं नाव उद्घाटनापूर्वी घोषित झालेलं होतं. आमचं मत आहे की आपण निश्चितपणे नाव घोषित करायला यावा आमचा विश्वास आहे. का राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, विद्यमान मंत्री गणेशजी नाईक साहेब, माजी मंत्री जगन्नाथजी पाटील साहेब, माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब, श्री डॉक्टर संजीव नाईक साहेब यांच्या समक्ष शब्द दिलेला आहे. आणि ही भारतीय जनता पक्षाची स्ट्रॉंग पिलर आहेत. किंबहुना या ठिकाणी आमच्या चळवळीचे ते स्ट्रॉंग पिलर आहे आणि त्यांच्यासमोर शब्द दिले आहे. यामुळे निश्चितपणे नाव निश्चित जाहीर होईल. पण निश्चित जाहीर होण्यापूर्वी आमची मागणी आहे की राज्याच्या मुख्यमंत्री पुढाकार घ्यावा आणि लवकरात लवकर नाव घोषित कसं व्हावं अशी मागणी केलेली आहे. त्यांनी सांगितलं मुख्यमंत्री महोदयांनी की मी तातडीने त्याकडे लक्ष देतो आणि माननीय पंतप्रधानांची भेट घेऊन हा कार्यक्रमाचं निश्चित करतोय. आता आम्ही आशावाद आहोत की आमचं नाव घोषित होईल, एवढं आम्हाला निश्चित वाटतं.